Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
भाजपची महाराष्ट्रातली यादी लोकसभेसाठीची जाहीर झाली आणि काही विद्यमान खासदारांचं तिकीट कापत नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. यातलं एक महत्त्वाचं नाव होतं जळगावचे खासदार उन्मेष पाटलांचं. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून विद्यमान खासदार उन्मेष पाटलांचं तिकीट कापून smita wagh यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यामुळं अर्थातच उन्मेष पाटील नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि आता त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांची भेट घेतली आणि त्यानंतर ते मातोश्रीवर सुद्धा जाऊन आले. आता ते कुठल्याही क्षणी ठाकरे गटात म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करू शकतात. सुषमा अंधारेंनी तर त्यांच्या प्रवेशाची वेळ सुद्धा डिक्लेअर करून टाकली आहे. unmesh patil यांच्या या धक्क्यामुळं भाजपसाठी जळगावची सोपी असलेली लढाई आता अवघड होऊन बसले. भाजपचं बनलेलं हे गणित उन्मेष पाटलांमुळं कसं बिघडणार आहे हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. उत्तर महाराष्ट्रातला म्हणजे खानदेशातला जळगाव लोकसभा मतदारसंघ फारच इंटरेस्टिंग असा मतदारसंघ आहे. भाजपचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ पण प्रत्येक वेळी विद्यमान खासदारांना जाहीर केलेल्या उमेदवाराला धक्का देण्याचं भाजपचं धक्कातंत्र इथं फारच चर्चेत असतं. म्हणजे बघा, 2019मध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघातून भाजपनं तत्कालीन खासदार असलेले AT Patil यांचा पत्ता कापला होता आणि त्यानंतर AT पाटलांच्या जागी उन्मेष पाटलांना संधी देण्यात आली होती. AT Patil Jalgaon Lok Sabha मतदारसंघातून 2 वेळा खासदार राहिले होते. त्यांना पक्षानं तिसऱ्यांदा मात्र संधी दिली नाही आणि त्यांच्या जागी उन्मेष पाटलांना संधी दिली. इथं उन्मेष पाटलांच्या आधीही सध्याच्या ज्या जळगावमधून भाजपनं जाहीर केलेल्या उमेदवार आहेत smita wagh यांना तिकीट दिलं होतं. मात्र ते तिकीट 2019ला कापलं होतं आणि त्यानंतर उन्मेष पाटलांना तिथं संधी दिली होती. अर्थातच या संधीचं सोनं करत उन्मेष पाटलांनी राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकरांचा पराभव करत विक्रमी मतांनी जिंकत लोकसभेमध्ये एंट्री मारली होती. 2014मध्ये चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून unmesh patil पहिल्यांदा आमदार झाले. तेव्हा उन्मेष पाटलांनी राष्ट्रवादीच्या राजीव देशमुखांचा पराभव केला होता. 2019ला ते खासदार झाले. मात्र आता पक्षांतर्गत कुरघोड्यांमुळे त्यांचा पत्ता कापण्यात आला असल्याचं बोललं जातंय. 2024मध्ये भाजपनं दुसऱ्यांदा खासदारकीची संधी त्यांना नाकारली. यामुळंच पाटील नाराज झालेत आणि आता ठाकरेंच्या सेनेत जाण्याचं त्यांनी जवळपास फिक्स केले.
तसं पाहिलं तर जळगाव लोकसभेमध्ये येणाऱ्या सध्याच्या 6पैकी 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळं unmesh patil जर इथं उभे राहिले तर त्यांच्यासमोर हे आव्हान नक्कीच अवघड असणार आहे. जळगाव लोकसभेचं जर चित्र पाहिलं तर जळगाव शहर हा जो मतदारसंघ आहे तिथं भाजपचे आमदार आहेत सुरेश भोळे आणि त्यांचा इथं नक्कीच प्रभाव दिसून येतोय. त्यांचा प्रभाव जरी असला तरी ठाकरे आणि इकडं शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचीही मतं या जळगाव शहर मतदारसंघामध्ये आहेत. इकडं जळगाव ग्रामीणमध्ये जर आपण बघितलं तर शिंदेंच्या शिवसेनेचे महत्त्वाचे नेते असलेले आणि मंत्री असलेले गुलाबराव पाटील यांचा जळगाव ग्रामीणमध्ये चांगलाच प्रभाव आहे. मात्र इकडं ग्रामीणमध्ये गुलाबराव देवकरांचा सुद्धा प्रभाव आपल्याला दिसून येतो. अमळनेरमध्ये जर आपण आलो तर अजितदादासोबत असलेले मंत्री अनिल पाटलांचा या मतदारसंघामध्ये चांगलाच प्रभाव आहे. असं असलं तरी शरद पवारांसोबत असलेले आणि माजी आमदार असलेले कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपलं काम जोरात सुरू ठेवल्याचं दिसून येतंय. इथं शिरीष चौधरी जे माजी आमदार आहेत त्यांची सुद्धा ताकद दिसून येते. पारोळा आणि एरंडोल हा जो मतदारसंघ आहे तिथं शिंदे गटाचे जे आमदार आहेत चिमणराव पाटील यांचा प्रभाव आहे. इथं करण पवार जे सध्या लोकसभेसाठी सुद्धा रेसमध्ये होते त्यांची सुद्धा इथं ताकद चांगलीच आहे. आणि इकडं आपण जर चाळीसगावमध्ये आलो तर या मतदारसंघामध्ये खासदार unmesh patil यांचा चांगलाच प्रभाव आहे. शिवाय जे आमदार आहेत मंगेश चव्हाण यांचंही इथं वजन आहे. मंगेश चव्हाणांच्या पाठीमागं girish महाजनांची ताकद असल्याचं बोललं जातं. आणि इकडं पाचोरा भडगाव जो मतदारसंघ आहे तिथं शिंदेच्या सोबत असलेले आमदार किशोर पाटील यांचा चांगला प्रभाव आहे. तर इथं आता किशोर पाटलांच्या ज्या भगिनी आहेत वैशाली सूर्यवंशी ज्या ठाकरेंच्या बाजून आहेत त्यांनी सुद्धा इथं चांगला जम बसवलेला दिसून येत आहे. भाजपनं ज्यांना उमेदवारी जाहीर केली आहे त्या smita wagh, त्या विधान परिषदेच्या माजी आमदार होत्या आणि त्यांच्या मागे आता महायुतीची संपूर्ण ताकद जळगाव लोकसभेमध्ये असणार आहे. स्थानिक लेवलला संपूर्ण मतदारसंघामध्ये संपर्क जास्त न ठेवल्याचा फटका उन्मेष पाटलांना बसला असल्याचं बोललं जातंय. 2019ला प्रचार सुरू असताना स्मिता वाघांचं जाहीर झालेलं तिकीट कापण्यात आलं होतं. मात्र हार्डकोअर भाजपच्या कार्यकर्त्या असलेल्या स्मिता वाघांनी जास्त नाराजी न व्यक्त करत पक्षाचं काम आपल्या परीनं कायम ठेवलं, त्याचाच त्यांना फायदा झाला आणि आता उन्मेष पाटलांचं तिकीट कापत त्यांना पुन्हा संधी मिळाली आहे. यामुळंच नाराज झालेले unmesh patil ठाकरेंना भेटलेत आणि आता ठाकरेंकडून त्यांना जळगावातून उमेदवारी मिळेल की नाही हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. मात्र या मतदारसंघामध्ये तगडा उमेदवार मिळत नसल्यानं उन्मेष पाटलांनाच ही उमेदवारी मिळेल असं सध्या तरी बोललं जाते.
हा जर प्रवेश झाला तर unmesh patil हे भाजपचे पहिले खासदार असतील महाराष्ट्रातले, ज्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये दाखल होत भाजपला चॅलेंज केलेलं असेल. जळगावमधून स्मिता वाघांच्या विरोधात माजी महापौर कुलभूषण पाटील, भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केलेल्या ललिता पाटील ह्या सुद्धा इच्छुक होत्या. मात्र आता unmesh patil जर ठाकरेंकडे आले तर त्यांनाच हे तिकीट मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. उन्मेष पाटलांना शरद पवार आणि उद्धव ठाकरेंप्रतीची जी सहानुभूती, म्हणजे पक्षफुटीनंतर जी निर्माण झालेली जी सहानुभूती आहे, या सहानुभूतींचा फायदा उन्मेष पाटलांना मिळू शकतो. शिवाय एकनाथ खडसेंची जी ताकद आहे आणि काँग्रेसची सुद्धा काही मतं आहेत या मतदारसंघामध्ये, तर काँग्रेसची जर साथ त्यांना योग्य पद्धतीनं मिळाली तर जळगावचा हा सामना चुरशीचा होणार आहे, यात वाद नाही. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.